महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर बीड जिल्हा पुन्हा चर्चेत आलाय. यावेळी प्रकरण आहे भाजप आमदार suresh dhas आणि मुंडे बहीण भावांमधील संघर्षाचं. आरोप प्रत्यारोप, हत्या प्रकरण आणि बोगस पीक विम्याचा मुद्दा यामुळे हा वाद आता अधिक तीव्र होत चाललाय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान suresh dhas यांनी भाजप नेत्या pankaja mundeंवर अधिकृत उमेदवाराच्या विरोधात काम केल्याचा थेट आरोप केला होता. माझ्या पराभवासाठी पंकजाताईंचा फोन आला असं जाहीर विधान करून त्यांनी भाजपमध्ये मोठी खळबळ उडवून दिली. यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव आलं आणि dhananjay mundeंवर आरोपांची मालिका सुरू झाली. पवन ऊर्जा निर्मिती प्रकल्पातून 2 कोटींच्या खंडणीच्या प्रकरणानं हे वाद आणखी पेटले. यामध्ये dhananjay mundeंवर अप्रत्यक्षपणे दबाव टाकण्याचा प्रयत्नही झाला अशी चर्चा देखील रंगली. इतकंच नाही तर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी suresh dhas यांनी बोगस पीक विम्याचा मुद्दा देखील उचलला. पालम तालुक्यातील बोगस पीक विमा घोटाळ्याचा संदर्भ देत परळी पॅटर्न परभणी आणि धाराशिवपर्यंत कसा पसरला हे त्यांनी उघड केलं. यामुळे मुंडे बहीण भावांना थेट आव्हान दिल्यासारखं झालं. suresh dhas यांनी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप देखील मुंडे समर्थकांनी केला. भाजपचे प्रदेश प्रवक्ते प्रवीण घुगे यांनी पक्षाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे धस यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. पक्षाच्या अंतर्गत वादामुळे भाजपमध्ये आता दबावाचं वातावरण तयार झालंय. या वादाचा उगम निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झाला. pankaja mundeंनी निवडणुकीत माझ्या विरोधात काम केलं असं धस यांनी सांगितलं. तर दुसरीकडे dhananjay mundeंच्या सहसंबंधांमुळे अजित पवारांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. हे सर्व मुद्दे एकमेकांशी जोडले गेले आणि वाद अधिक चिघळला. मात्र आता बीड जिल्ह्यातील राजकारणात या संघर्षामुळे नवं रिंगण तयार झालंय. suresh dhas यांचा थेट संघर्ष, मुंडे कुटुंबियांची मजबूत पकड यामुळे वाद अधिक चिघळण्याची शक्यता आहे. भाजपच्या नेतृत्वाने यावर तातडीनं तोडगा काढला नाही तर हा वाद पक्षासाठी आव्हान ठरू शकतो. राजकारणात संघर्ष नवीन नाहीयेत, पण भाजपसारख्या पक्षातील अंतर्गत वाद खूप काही सूचित करतात. बीडच्या राजकीय पटावर मुंडे बहीण भाऊ आणि suresh dhas यांच्यातला हा संघर्ष पुढे काय वळण घेईल, पक्षात सुधारणा होईल की आणखी वाद होतील आणि ते चिघळतील, हे देखील पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? बीडच्या राजकारणातला हा वाद भाजपला फायदा करेल की अडचणीत टाकेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणांसाठी आमच्या Civic Mirrorच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करायला विसरू नका.